म्हणजे ज्या वेळेला 2013मध्ये मी सुप्रीम कोर्टामध्ये केस जिंकलो आणि बैलगाडा शर्यती महाराष्ट्र आणि तामिळनाडूमध्ये चालू झाल्या, त्यावेळच्या शर्यती ज्या अटी शर्यती आहेत त्या तशाच आहेत. कलेक्टरला जिल्हाधिकाऱ्यांकडनं परवानगी घेणं, बैलांचा छळ न करणं किंवा धावपट्टी 2 किलोमीटरपेक्षा जास्त असू नये. वस्तुतः बैलगाडा शर्यती पुणे जिल्ह्यामध्ये फक्त 100 मीटर किंवा 125 मीटरपर्यंतच्याच असतात. त्यामुळे ह्या अटी शर्यती मान्य राहून त्या मान्य असून शेतकऱ्यांना मला विनंती करायची की कुठल्याही प्रकारे बैलांचा छळ होता कामा नये, बैलांची मारहाण होता कामा नये, बैलांची काळजी घेतली जावी. वस्तुतः बैलांची काळजी ही शेतकरी अतिशय आपल्या पोटच्या पोरासारखा घेत असतो. काही ठिकाणी बैलांसाठी तुम्हाला मी सांगतो, खेड तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये, शिरूरमध्ये बैलांसाठी एअर कंडिशन गोठे आहेत. बैलांचे वाढदिवस साजरे केले जातात. एखाद्या बैलाला मृत्यू झाला आणि तो आवडता बैल असला तर त्याचे दशक्रिया विधी संपन्न केले जातात. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये बैलांची काळजी घेतली जाते.
अटी आणि शर्ती जे काय घात, हा जो नोटिफिकेशन आहे हा सुप्रीम कोर्टच्या ऑर्डरला तर कॉन्ट्राडिक्ट करतोच, स्वतःला पण कॉन्ट्राडिक्ट करतो. 200 पानाच्या सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर 2 पानाच्या नोटिफिकेशननी त्याला पूर्णपणे बाद करायचा प्रयत्न केला जातोय. तो टिकणार नाही जास्त. त्याच्यामध्ये बरेच काही चुका आहेत. सर्वात मोठी चूक अशी आहे की त्याच्यामध्ये जे प्रोव्हिजन केलेलं आहे की 5 शर्ती जे सुप्रीम कोर्टने टाकले ते धरून ते तुम्ही शर्यती करा, हे दोन्ही एकत्र होऊ शकत नाही. प्रत्येक माणसाचं कायद्याप्रमाणे असं कर्तव्य आहे की प्रत्येक त्याच्या स्वतःच्या जनावरावर क्रूरता होऊ द्यायची नाही. आता क्रूरताशिवाय बैलगाडीची शर्यत किंवा जल्लीकट्टू होऊ शकत नाही हेच सुप्रीम कोर्टने सांगितलेलं असताना तुम्ही हे क्रूरता न करता करा हे जे सांगितलेलं आहे हे लीगली पण पॉसिबल नाही आणि प्रॅक्टिकली पण पॉसिबल नाही आहे.